नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. सरकारने कांदा निर्यात बंदी का केली असावी, काय नेमकं कारण आहे, सविस्तर आलेली महत्त्वाच्या बातमीच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी कशामुळे केली, काय आहे कारण, काय मोठं कारण समोर आलं, सविस्तर बातमी जाणून घेत आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दोस्ताला बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत करू शकता. शेतकऱ्यांचा तीव्र विरोध असून सरकारनं कांदा निर्यात बंदी का केली, नेमकं काय आहे कारण बघू शकता. सध्या देशातील कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत आहेत, कारण दिवसेंदिवस कांद्याच्या दरात घसरण होत आहे. सरकारनं कांद्याच्या निर्यातीवर बंदी, onion एक्सपोर्ट बॅन घातली आहे. याचा परिणाम दरावर झाला आहे, त्यामुळे शेतकरी आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. दरम्यान सरकारनं कांदा निर्यात बंदीचा निर्णय 31 मार्च नंतरही पुढे सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. सरकारनं हा निर्णय नेमका का घेतला असावा याबाबत माहिती सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. दरम्यान सरकारनं जरी कांद्यावर निर्यात बंदी घातली असली तरी भारतावर जे देश अवलंबून आहे त्यांना कांद्याची निर्यात केली जाणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार सरकार भूतानला 550 टन, बहरीनला 3000 मेट्रिक टन, मॉरिशसला 1200 टन, बांगलादेशला 50,000 मेट्रिक टन आणि UAEला 14,400 मेट्रिक टन कांदा निर्यात करणार आहे. तसेच सरकार शेतकऱ्यांकडून 5 लाख टन कांदा खरेदी करणार आहे. सरकारनं निर्यात बंदीचा निर्णय का घेतला असावा? बघा, एल निनोच्या स्थितीमुळं देशातील अनेक भागात दुष्काळाची स्थिती आहे. त्यामुळे या काळात देशात कांद्याचा तुटवडा भासू नये, तसेच देशातील कांद्याचे दर नियंत्रणात राहावे, कमी दरात सामान्य जनतेला कांदा उपलब्ध व्हावा यासाठी सरकारनं कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतला आहे. सध्या लोकसभेच्या निवडणुका सुरू झाल्या आहेत. या काळात देशातील जनतेला स्वस्त दरात कांदा उपलब्ध करून देण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचं दिसत आहे. मात्र सरकारच्या कांदा निर्यात बंदीच्या निर्णयावर शेतकऱ्यांसह विविध शेतकरी संघटनांनी जोरदार टीका केली आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, कमेंट करा.